शाहू साखर कारखाना आर्थिकदृष्ट्या अधिक सक्षम होण्यासाठी केवळ साखर निर्मितीवर न थांबता उपपदार्थांची निर्मिती केली जाईल. विविध प्रकारच्या उपपदार्थ निर्मितीवर भर देण्यासाठी पुढील 10 वर्षाचं नियोजन तयार आहे, अशी माहिती शाहू ग्रुपचे अध्यक्ष राजे समरजितसिंह घाटगे यांनी दिली. कारखान्याच्या 47व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत ते बोलत होते.
श्री छत्रपती शाहू सहकारी साखर कारखान्याची 47वी वार्षिक सर्वसाधारण सभा आज कारखाना कार्यस्थळावर पार पडली. सभेच्या अध्यक्षस्थानी श्रीमती सुहासिनी देवी घाटगे होत्या. सन 2022-23 सालासाठी कारखान्याला देश आणि राज्य पातळीवरील सर्वोत्कृष्ट कारखाना पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. तसंच सल्फरलेस साखर आणि शाहू पोटॅश खत ही नवीन उत्पादनं घेण्यास सुरू केल्याबद्दल अध्यक्षा श्रीमती सुहासिनी देवी घाटगे आणि समरजितसिंह घाटगे यांचा सभासद शेतकऱ्यांनी विशेष सत्कार केला. शाहू कारखान्यानं गेल्या हंगामात 4 प्रकल्पांची यशस्वी उभारणी केली आहे. भविष्यात बायो CNG, carbon dioxide आणि सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्याचं नियोजन असल्याचं समरजितसिंह घाटगे यांनी सांगितलं. गेल्या 16 वर्षात कारखान्यानं 100 कोटी युनिट विजेची निर्मिती केल्याचं स्पष्ट करत त्यांनी साखर कारखानदारीसमोरील अडचणींचा आढावा घेतला. पण तरीही शाहू कारखाना यशाची नवनवीन शिखरं पार करत असल्याचं समरजित घाटगे यांनी सांगितलं. समरजित सिंह यांच्या नेतृत्वाखाली संचालक मंडळाचं नियोजन, कामगारांचे परिश्रम आणि सभासद शेतकऱ्यांचं सहकार्य मिळाल्यानंच हे शक्य होत आहे, असं सुहासिनी देवी घाटगे म्हणाल्या. दरम्यान कार्यकारी संचालक जितेंद्र चव्हाण यांनी मांडलेल्या विषयपत्रिकेतील सर्व विषयांना सभासदांनी मंजुरी दिली. या सभेला शाहू कारखान्याचे संचालक कर्नाटकचे माजी ऊर्जा राज्यमंत्री वीरकुमार पाटील, उपाध्यक्ष अमरसिंह घोरपडे यांच्यासह ऊस उत्पादक शेतकरी उपस्थित होते.